धान उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासनाच्या वतीनं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी मार्केटिंग फेडरेशन यांच्या अंतर्गत शासकीय केंद्रावरून धान खरेदी केली जाते. मात्र यावर्षी जिल्हा पणन कार्यालयाला कमी उद्दिष्ट मिळाल्यानं गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे धान विक्रीपासून वंचित झाले. सुरुवातीला शासनानं अकरा लक्ष क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं. ते उद्दिष्ट संपल्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता शासनाच्या वतीनं सात लाख अडोतीस हजार क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट वाढवून देण्यात आलं होतं. ते संपल्यानंतर अकरा लाख क्विंटलची आवश्यकता असताना शासनानं आता केवळ एक लाख चाळीस हजार क्विंटल उद्दिष्ट वाढवलंय. त्यामुळं वाढीव उद्दिष्ट मिळालं नाही तर जवळपास तेरा हजार शेतकरी हे विक्रीपासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात शासनाकडे सध्या पाठपुरावा सुरू असून वाढीव उद्दिष्टाची मागणी केली असल्याचं गोंदियाचे जिल्हा पणन अधिकारी विवेक इंगळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
जिल्हा पणन कार्यालय गोंदिया या ठिकाणी एकूण अठरा लाख पन्नास हजारचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं होतं. आता कालच आम्हाला पुन्हा एक लाख चाळीस हजारचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं असून अद्यापपर्यंत या कार्यालयास नोंदणीकृत शेतकऱ्यांचा धान विकत घेण्यासाठी अकरा लाख आठ हजारचे क्विंटलचे धानाचे उद्दिष्टची आवश्यकता आहे.